मोहनलाल यांचे बॉलीवूडमध्ये योगदान काय? हिंदुस्थानी चित्रपटांचे भीष्म पितामह दादासाहेब फाळके यांच्या नावाने चित्रपटसृष्टीत योगदान दिल्याबद्दल निर्माता, दिग्दर्शक व कलाकाराला दादासाहेब पुरस्कार हा दिला जातो. खरे तर बॉलिवूडचे माहेरघर म्हणून मुंबईला ओळखले जाते. मराठी चित्रपटांची रडकथा आजही चालू आहे. परंतु मराठीत मातब्बर कलाकार घडले. व्ही. शांतारामपासून ते आदिनाथ कोठारेपर्यंत कसलीच कमतरता नाही. पण मराठी आली की नाक मुरडलेच चालू होते. बॉलिवूडची पायाभरणी ते कळस सर्वच मुंबापुरीने बांधले. दादासाहेब फाळके पुरस्कार कलाकारांना भारतरत्नसारखाच आहे. आता भारतरत्नाचे राजकारण केले जाते. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पुरस्कार दिले जातात. कला व कलाकार फाट्यावर मारले जातात. लोकसभा निवडणुकांआधी 5 भारतरत्न दिले. त्यातील उत्तर प्रदेशमध्ये जादा दिले गेले. तेथील लोकांनी भाजपला कोलून दिले. सावरकरांना भारतरत्न मिळावे ही खूपच जुनी मागणी आहे. ठाकरेंना सुद्धा भारतरत्न मिळायला हवे. मात्र दक्षिणेत निवडणूक जवळ आली आहे. भाजपाची तेथे पायाभरणीही नाही. रजनीकांतनंतर मोहनलाल यांना 2023चा फाळके पुरस्कार दिला जातो आहे. दादा कोंडके, अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे, नाना पाटेकर नक्कीच मोहनलालपेक्षा कमी नाहीत. फक्त ते महाराष्ट्राचे आहेत हेच सर्वात मोठे दुःख होय. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.